सूर्य आणि चंद्र जोपर्यंत आहे ना तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान बदलणारचं धाडस कुणी करणार नाही. कारण ते संविधानच इतकं चांगलं आहे, त्या संविधानाने तुम्हाला मला जखडून ठेवलंय. त्या संविधानामुळं आपल्याला सगळ्यांना मताचा प्रत्येकाला एक अधिकार दिलाय. मग हजारो कोटीचा अडाणी अंबानी मालक असू किंवा आमचा गरीब शेवटचा माणूस अतिशय गरीब, त्याला पण एक मताचा अधिकार आहे. मग म्हणायचं नाही आता ही घटनाच बदलायला निघाले. अरे कोण घटना बदलायला निघाले? कशाला उगीच काही पण थापा मारता, काही पण म्हणजे मतं आपली करण्याच्या करता काही बोलायचं, खोटं बोल पण रेटून बोल, ही काय पद्धत चाललेली आहे? कारण मी पण त्यांच्यामध्ये अनेक वर्ष आघाडीमध्ये काम केलेलं, मी उद्धव ठाकरेंच्या बरोबर काम केले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री होते, मी उपमुख्यमंत्री होतो. आणि मी कुणाशी काम करत असताना वाद घालत नाही, प्रश्न सोडून घ्यायचे. कधी पुढं दोन पावलं पुढं मागं सरकावं लागलं तरी सरकायचं, त्याच्यात काही बिघडत नाही. समाजाचं भलं करण्याच्या करता दोन पावलं मागं जावं लागलं तरी काय घाबरायचंय? शेवटी त्याच्यातनं समाजाचं भलं होतंय ना, शेवटच्या माणसाला फायदा होतोय ना, आणि तेच आपलं काम आहे. ह्या पद्धतीनं मित्रांनो आपल्याला सगळ्यांना काम करायचंय. म्हणून माझ्या विशेषतः ह्या सगळ्या भागातले जे माझे जीवाभावाचे सहकारी आलेले आहेत त्या सगळ्यांना माझं सांगणं आहे, जसं जसं मतदानाचा दिवस जवळजवळ येईल तसं तसं आणखीन काही अफवांचं पेव फुटेल, आणखीन काहीतरी कंड्या पिकवल्या जातील, त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. आम्ही सगळेजण NDAचे लोक, NDAचं सरकार हे देशाला जगामध्ये एक महत्त्वाचं राष्ट्र म्हणून माझ्या भारताची ओळख ही कायमची राहिली पाहिजे. भारताची अर्थव्यवस्था मजबूत झाली पाहिजे, भारतातला प्रत्येक माणूस समाधानाने जगला पाहिजे, त्याला त्याच्या मूलभूत गरजा आहेत त्या त्याला त्या ठिकाणी मिळवून दिल्या पाहिजे.